मुलं एका ठिकाणी अभ्यासाला बसत नाही आहेत, मुलांची एकाग्रता कमी आहे अभ्यासामध्ये, मुलं ऐकत नाही आहेत, असे काही मॅसेजेस आणि कमेंट्स मला येत आहेत. याची कारणं आणि याच्यावर उपाय आज आपण बघूया. सर्वप्रथम की आपण एकाच पद्धतीने जर का मुलांना शिकवत राहिलो तर मुलं अभ्यासाला बसत नाही. दुसरी गोष्ट, सातत्यता असायला हवी. तुमच्या मनात आलं, तुमचा मूड झाला म्हणून तुम्ही मुलांना आज एक तास घेऊन बसले आणि 2-3 दिवस जर का तुम्ही मुलांना सुट्टी दिली तर त्या मुलांची अभ्यासाला बसायची गोडी राहत नाही. मुलांना रोज फक्त 40 मिनटं अभ्यासाला घेऊन बसायचं आहे. तुम्ही जर का रोजच्या 40 मिनिटांचा मुलांना अभ्यासाची सवय लावली तर तुमचे मुलं अभ्यासाला स्थिर बसणार आहे. भलेही ते पहिले 2 ते 3 दिवस फक्त त्रास देतील, नंतरून त्यांना सवय लागणार आहे. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, 40 मिनिटांच्या वर मुलांना ना अभ्यासाला बसू नाही द्यायचं आहे किंवा त्यांना फोर्स नाही करायचा आहे. लहान मोठे सगळ्या मुलांच्या अभ्यासाची कॅपॅसिटी जी आहे ती 40 मिनटं आहे. याच्यात फरक फक्त इतका असतो की जे लहान मुलं आहे ते 40 मिनटं अभ्यास केल्यावर ते 3 ते 4 तास खेळू शकतात, पुन्हा 40 मिनिटांनी तुम्ही बसवू शकताय. मोठ्या मुलांना 40 मिनटं झाल्यावर 15, 20, 30 मिनटाचा एक ब्रेक घेऊन पुन्हा ते 40 मिनिटांनी अभ्यासाला बसू शकतात. सायकोलॉजिकलीसुद्धा मुलांची अभ्यासाची कपॅसिटी ही फक्त आणि फक्त मुलं नाही आपण पण 40च मिनटं आहे. 40 मिनटाच्या वर त्यांना फोर्स करू नका. ठीक आहे. अभ्यासाची पद्धत कशी असायला हवी? सर्वप्रथम तर मी लहान मुलांबद्दल एक गोष्ट सांगते. तुमचे मुलं स्कूलमध्ये सुद्धा ती ब्राऊन 4 लाईन नोटबुक वापरतायत आणि पेन्सिल वापरतायत, आणि तुम्ही घरी पण जर का त्यांना 4 लाईनच नोटबुक आणि त्याच्यावरती पेन्सिलच जर का वापरायला देत असाल तर मुलांना अभ्यास करायला गोडी नाही येत. नेहमी लक्षात ठेवा, लहान मुलांना त्या गोष्टी करायला खूप आवडत असतात जे गोष्टी मोठे लोक करत असतात. म्हणून तुम्ही मुलांना घरी प्रॅक्टिससाठी ना एक छान रजिस्टर द्या आणि छान वेगळ्या वेगळ्या आकाराचे ना पेन द्या, आणि या रजिस्टरवर पण ना वेगळे वेगळे त्यांच्या आवडीचे कार्टून्स म्हणा किंवा फुलं म्हणा, कार म्हणा, असे हे पाहिजे, चित्र पाहिजे. आवडीने मुलं ते रजिस्टर घेऊन बसतात आणि त्यांना त्याच्यात लिहायला खूप आवडते, कारण की त्यांना वाटते आपण मोठे झालो आहे आणि आपल्याला याच्यात लिहायला मिळत आहे. घरी मुलांचा अभ्यास घेताना नेहमी लक्षात घ्या की तुम्हाला जे शाळेमध्ये आहेत नियम ते सोडून त्यांना द्यायचं आहे, जेणेकरून त्यांना ते लिहिण्याची गोडी राहील. ठीक आहे. दुसरी गोष्ट, मोठ्या मुलांना लिहिण्याचा कंटाळा येत आहे. पाठांतर केलेला आपण मुलांना नेहमी सांगत असतो, लिहून काढत जा, लिहून काढत जा. तर तुम्ही त्यांना लहान मुलांच्या गोष्टी देऊ शकता, त्यांना ते आवडत असते. जसं की तुम्ही त्यांना अगदी छोटीशीच वही दिली, सीस पेन्सिल दिली तर त्यांना त्यांनी लिहायला आवडते. ही गोष्ट आपण आपल्या स्वतःच्या बाबतीत बघा, तुम्हाला पण लहान असताना मोठ्यांसारखं भरपूर लिहायला आवडत होतं. तुम्ही जसे मोठे झाले तसे तुम्हाला आवडत होतं की पेन्सिलने लिहूया, माझं पेन्सिलचं हँडरायटिंग छान आहे. तर हे तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट की तुम्ही जेव्हा पण मुलांचा अभ्यास घेतायत, ट्राय your best की तुमच्यामध्ये पेशन्स खूप चांगले असायला हवे आहेत. तुमच्यामधली जी सहनशक्ती आहे ती चांगली असायला हवी. मुलांना प्रेमाने समजवण्याचाच प्रयत्न करा, नाहीतर ते तुमच्याजवळ अजिबात बसणार नाही आहेत अभ्यासाला. लक्षात असू द्या की तुम्ही जर का मुलांना रागून ओरडून सांगत बसलात तर ते मुलं तुम्हाला कधीच आणि कधीच रिस्पॉन्स देणार नाही आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट मी इथे नेहमी महिलांना सांगत असते की तुमचे जे लहान मुलं आहेत त्यांना सगळ्या vegetables name, fruits name, flowers name, animals name, wild animals name इंग्लिशमधून लर्निंग असायला हवे, तरच त्यांचं इंग्लिश पक्कं आहे हे समजा. जर त्यांचं हे पूर्ण कंप्लीट नसेल तर त्यांचं इंग्लिश कच्चं आहे असंच तुम्हाला धरून चालावं लागणार आहे. तुम्हाला एक गोष्ट नेहमी लक्षात घ्यायची आहे, ती हीच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला मुलांना ह्या गोष्टी पाठांतर करून घ्यायच्या आहे. नेहमी महिलांना सांगत आलेली आहे, आज पुन्हा मी महिलांना सांगत आहे, तीच एक गोष्ट सांगत आहे की तुम्हाला स्वतःला इंग्लिश बोलता येणं गरजेचं आहे. तुम्ही मुलांमधून जर इंग्लिश बोलायला सुरुवात केली तरच मुलं इंग्लिश बोलू शकतात, नाही तर फक्त 5 ते 6 तास शाळेमध्ये इंग्लिश बोलून घरी आल्यावर पुन्हा मराठी भाषेमध्येच जर का मुलं बोलत असतील तर मुलांना इंग्लिश शिकायला थोडं नाही जरा चांगलंच अवघड जातं आहे. प्रत्येक आईला इंग्लिश कन्व्हर्सेशन येणं गरजेचं आहे. आम्ही आमच्याकडे मदर इंग्लिश स्पीकिंग क्लासेस घेत आहोत. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला पण तुमच्या मुलांना मदर इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस लावायचे असतील तर तुम्हाला स्वतःला मुलांसाठी मदर इंग्लिश स्पीकिंग क्लासेस करायचे असतील तर तुम्ही मला संपर्क नक्की करा. महिलांसाठी मुलांचा विचार करून जो सिलेबस तयार केलेला आहे त्याला आम्ही मदर इंग्लिश स्पीकिंग नाव दिलेलं आहे. ओके, तर नेहमी महिलांनी पहिले शिकणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मुलांना शिकवता येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की मुलांचे सर्वात आधी व्हेजिटेबल्स नेम तुम्हाला लर्निंग करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. फ्लावर्स नेम, फ्रूट्स नेम हे इंग्लिशमधून येणं अगदी जास्त गरजेचं आहे. मी उद्या तुमच्यासाठी पुन्हा एक सेशन घेऊन येणार आहे, ज्या सेशनमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे आणि ती माहिती असणार आहे ह्या गोष्टीची, मुलांचा क्रम बाय क्रम अभ्यास कसा घ्यायचा आहे, म्हणजे मुलांचा एक एक स्टेपनुसार कसा अभ्यास घ्यायचा आहे, यावरचं उद्याचं सेशन अटेंड करण्यासाठी माझ्या या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा आणि अशाच आणखीन टिप्ससाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. Thank you.